नमस्कार, Ankita's kitchen and art या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत शिजलेल्या शिळ्या भाताचा एकदम उत्तम असा नाश्ता. तर त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली मिरची, थोडे शेंगदाणे, बिर्याणी मसाला, चवीनुसार मीठ, मोहरी, चिरलेली कोथिंबीर, हळद, जिरे, अद्रक लसूण पेस्ट आणि थोडा कढीपत्ता. तर चला आपण उत्तम असा भन्नाट नाश्ता बनवूया. भात आहे तो चमच्याच्या साहाय्याने असा पूर्ण मोकळा करून घेणार आहोत आपण. अशा पद्धतीने पूर्ण असा मोकळा करायचा आहे. मोहरी टाकल्यानंतर शेंगदाणे टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर जिरं, त्यानंतर चिरलेली मिरची, छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यात कांदा टाकून घ्यायचा आहे. छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ, हळद, ते छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर टोमॅटो घालून घ्यायचा आहे. त्यानंतर अद्रक लसूण पेस्ट घालायचं आहे. त्यानंतर बिर्याणी मसाला घालून घ्यायचा आहे. त्यानंतर कढीपत्ता घालून घ्यायचा आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपले हे सर्व जिन्नस छान असे मिक्स करून झालेले आहे. आता यामध्ये आपण आपला सकाळचा शिळा भात टाकून घेणार आहोत. भात तयार झालेला आहे. आता हा एका ताटात काढून घ्या. ताटात काढून घ्यायच्या आधी यामध्ये थोडीशी वरतून आपण कोथिंबीर घालणार आहोत, त्याच्याने हा भात सुंदर होणार. तर चला आपण एका ताटात हा भात काढून घेऊया. अशा प्रकारे उरलेला भात शिळा झालेला आहे असं म्हणून फेकून न देता उरलेल्या भातापासून असा सुंदर असा सुरेख स्वादिष्ट असा नाश्ता तयार करू शकतात. तर तुम्हाला हा नाश्ता किंवा ही रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझा व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद.